नमस्कार. दीर्घकाळानंतर GojoScope आपण पुन्हा सुरू करतोय. गोजोस्कोपच्या या नव्या पर्वामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मुख्य म्हणजे Smriti Iraniंचा Saudi Arabia दौरा हा विषय आज आपण घेतो आहे. Smriti Iraniंनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती फोटो टाकले आणि सौदी अरेबियातल्या Madina मध्ये त्यांचे जे कार्यक्रम झाले त्या संदर्भातली माहिती दिली. हा खरं तर सर्वांनाच मोठा धक्का आहे. त्यांच्याबरोबर परराष्ट्र राज्यमंत्री मुरलीधर राव हेही त्या दौऱ्यात Madina मध्ये आपल्याला दिसत आहेत. हा फोटो किंवा त्यांनी दिलेली माहिती यात आपल्याला तसं Madina या पलीकडे फार काही लक्षात येईल असं नाही, परंतु एकूण Saudi Arabia किंवा अरबी जग, विशेषतः यू ए ई म्हणजे संयुक्त अरब अमिरात असेल, Saudi Arabia असेल, बहारीन असेल, असे जे तेलसंपन्न आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेले जे अरब जग आहे, या अरब जगामध्ये जी सामाजिक क्रांती गेल्या काही काळात सुरू आहे त्याचं निदर्शक म्हणून Smriti Iraniंच्या या दौऱ्याकडे आपण बघू शकतो. वास्तविक इस्लामिक देशांची परिषदेची जी एक बैठक मध्यंतरी झालेली होती त्यावेळेला तत्कालीन परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज त्या बैठकीत सहभागी झाल्या होत्या आणि त्यावेळेला पाकिस्ताननी कांगावा केला होता. तर इस्लामिक देशांच्या परिषदेनी पाकिस्तानलाच त्या परिषदेमधून बाहेर काढलेलं होतं. आता एक म्हणजे इस्लामी देशांच्या परिषदेनंतर अशा इस्लामी देशामध्ये गेलेल्या या दुसऱ्या केंद्रीय मंत्री आहेत आणि त्यांचा अतिशय वॉर्म welcome म्हणायला हरकत नाही असं, आणि तेही Madinaमध्ये झालेलं आहे. वास्तविक आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की Makka असेल किंवा Madina असेल तर तिथे मुस्लिमेतर नागरिकांना जगभरातल्या प्रवेश दिला जात नाही असं आपल्याला एक माहिती आहे. पण याही इतिहासाचा थोडा धांडोळा घेतला तर असं दिसून येईल, एकोणीसाव्या शतकाच्या आधीपर्यंत साधारणपणे कोणत्याही जाती धर्माचा व्यक्ती ही Makka असेल Madina असेल इथं जात असलेली आपल्याला दिसून येईल. पण सौदी अरेबियाच्या राजघराण्यांनी एकोणीसाव्या शतकामध्ये त्याच्यावरती बंदी घातली आणि त्यानंतर जवळजवळ शंभर वर्षानंतर म्हणायला हरकत नाही असं मुस्लिमेतर अशी एखादी व्यक्ती ही Madinaत गेलेली आहे. त्यामुळं Smriti Irani यांच्या या Madina भेटीला एक वेगळं महत्त्व आहे. तिथं त्यांचा तुम्ही पेहराव बघा तर त्या पूर्ण भारतीय पेहराव्यात आहेत. त्या टिकली लावलेली आहे, मंगळसूत्र आपल्याला दिसतंय, किंवा मुरलीधर राव हे पारंपरिक दाक्षिणात्य वेशामध्ये तिथे आहेत आणि त्यां म्हणजे Smriti Irani यांनी कुठेही हिजाब किंवा असं काही हे केलेलं नाही. त्या पूर्णपणे भारतीय वेशात आणि मुरलीधरराव भारतीय वेशात तिथे आहेत असं आपल्याला दिसतंय. आता हे एक ट्रान्सफॉर्मेशन सौदी अरेबियामध्ये आपल्याला या निमित्ताने दिसतं आहे. तर हे मुळात जे आहे ते काय आहे, मुळात तो भाग आपण थोडासा लक्षात घेतला पाहिजे आणि त्यामुळे या भेटीचे अन्वयार्थ काय काय निघू शकतात हे आपल्याला या निमित्ताने लक्षात येईल. Saudi Arabia किंवा अबुधाबीमध्ये आजही तेलाचे प्रचंड मोठ्या प्रमाणात साठे आहेत असं सांगितलं जातं, ते सत्यही आहे, परंतु पुढच्या काही एस्टिमेशनमध्ये फरक आहे, परंतु धरून चला की पुढच्या पन्नास ते सत्तर वर्षामध्ये हे तेलाचे साठे संपणार आहेत. मग हे तेलाचे साठे संपले तर या देशांचं होणार काय? हा जो तेलसंपन्न आणि त्यातून आर्थिकदृष्ट्या संपन्न झालेला अरब समाज आहे किंवा ही अरब देश आहेत, या अरब देशांचं होणार काय ही चिंता त्यांना आहे. आणि तेलसाठे संपतील की नाही हा वेगळाच विषय आहे. आत्ता ज्या पद्धतीनं अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वेध अवघं जग घेतंय, त्यातून आपण आता इलेक्ट्रिकल व्हेकल्स बघतो आहोत किंवा जिथं तेलाचा किंवा अशा ऊर्जा स्रोतांचा संबंध येणार नाही अशा पद्धतीचे ऊर्जा स्रोतांचा वेध आणि त्याचा शोध संशोधन हे जगभरामध्ये मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. त्यामुळे तेलाधारित अर्थकारणाला मोठ्या प्रमाणावरती छेद जाणार आहे. आज या स्वरूपाचे काही प्रयत्न होत असतील आणि ते कदाचित बाल्यावस्थेतही असतील, परंतु तंत्रज्ञान ज्या पद्धतीनं वेगानं विकसित होते तर याही क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल घडले तर तेल हाताशी असूनही या तेलसंपन्न देशांना पुन्हा एकदा त्यांच्या अर्थव्यवस्था सांभाळणं ही मोठी कसरत होऊन बसणार आहे. आणि याचा वेध सौदी अरेबियाचे राजपुत्र किंवा डिफेक्टो राजे ज्यांना म्हणता येईल, मोहम्मद बिन सलमान किंवा एम बी एस असं पॉप्युलरली त्यांना म्हटलं जातं, तर तो एम बी एस असतील किंवा दुबईच्या शासकांनी हा आधीपासूनच घेतलेला आपल्याला दिसून येतो. त्यातून अर्थव्यवस्थांचं विकेंद्रीकरण हे दुबई किंवा अबुधाबीनी साधारणपणे सत्तरच्या दशकापासूनच त्याला मोठ्या प्रमाणावरती चालना दिलेली होती. ती चालना किंवा त्यांचे प्रयत्न हे साधारणपणे अन्य अरब जगाला कळायला वेळ लागला, पण आता अवघं अरब जग जे तेलसंपन्न आहे किंवा ज्यांच्या अर्थव्यवस्था मजबूत आहेत आणि असे इस्लामी देश ज्यांना यामध्ये आर्थिक प्रगती साधायची आहे ते लोक आता अबुधाबी किंवा यू ए ईचं मॉडेल नक्की काय आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला काय काय करता येईल याचा वेध अतिशय वेगानं घेत आहे. आपल्याला एक गोष्ट वाचनात आहे की नाही माहिती नाही, पण इथे एक सांगायला हवं आहे. सौदी अरेबियाच्या रा आपल्याला फक्त एम बी एस म्हणा किंवा असे दोन चार, पण त्या राजघराण्यातल्या सदस्यांची संख्या ही साधारणपणे दोन हजारच्या पुढं आहे. भारतीय लोकांना अरब प्रदेशामध्ये विशेषतः बहारीन असेल, कतार असेल किंवा Saudi Arabia किंवा या सगळ्या प्रदेशामध्ये आता व्हिसा फ्री एंट्री देण्याचा एक प्रस्ताव आलेला आहे. मग हा प्रस्ताव हा अशा स्वरूपाचा का येतो? व्हिसा फ्री एंट्री किंवा ऑन आता अनेक ठिकाणी ऑन अरायवल आहेच, तर याच्यामध्ये अधिकाधिक रिलॅक्सेशन देणं. या सौदी राजघराण्यामध्ये मुळात जे काही आता त्यांचे जे काही क्लान्स असतील तर त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावरती पैसा आहे, त्यांच्याकडे जमिनी आहेत. तर आपल्याला एक दिसून येईल की या लोकांनी अरबस्तानामध्ये किंवा त्या सगळ्या प्रदेशामध्ये त्यांचे त्यांचे स्वतंत्र डेस्टिनेशन्स तयार करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे पर्यटन हा पुढच्या काळामध्ये जर अर्थव्यवस्थेचा कणा बनवायचा असेल तर त्या दृष्टीने त्यांची वाटचाल सुरू झालेली आहे. आणि अशा स्वरूपाच्या अर्थव्यवस्थांसाठी अरब जगतातलं पारंपरिक सामाजिक जीवन जे आहे ते उपयोगी ठरणारं नाही, किंबहुना ते मारक ठरेल, हे त्यांच्या मुळात लक्षात आलेलं असल्यामुळे संपूर्ण अरबस्तानामध्ये याला आपण यू ए ई आणि विशेषतः दुबईत थोडं बाजूला ठेवू, कारण दुबईच्या शासकांनी या स्वरूपाचे प्रयोग हे एकोणीसाव्या शतकापासूनच त्यांनी जोर दिलेला होता आणि हळूहळू का असेना त्या समाजामध्ये ट्रान्सफॉर्मेशन होत गेलेलं होतं. मात्र अरब स्प्रिंगनंतर या शासकांना विशेषतः सौदी असेल, बहारीन असेल किंवा अन्य काही ज्या मोनार्कीज आहेत किंवा राजेशाही आहेत त्यांना असं लक्षात आलं की अर्थव्यवस्था जर बिघडल्या तर त्यांचं राजेपद किंवा त्यांची राजेशाही टिकणार नाही आणि इजिप्तसारखे प्रयोग इथं मोठ्या प्रमाणावरती होतील हे लक्षात आल्यामुळे, आणि दुसरीकडे पारंपरिक जी विचारसरणी म्हणजे इस्लाम किंवा अरब संस्कृतीची जी सांगितली जाते ती जर ठेवली तर अर्थव्यवस्थांना म्हणजे मुळात अर्थव्यवस्था चालणार नाहीत, नव्या बदलत्या प आर्थिक पर्यावरणाशी त्या जो जोडल्या गेल्या नाहीत तर आपण पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावरती मागं फेकले जाऊ हे लक्षात आल्यामुळेच एम बी एसनी मोठ्या प्रमाणावरती सामाजिक बदलांना वेग दिलेला आहे. मग तो वेग देत असताना म्हणजे एक हदीसमध्ये काही बदल करा असे त्यांनी तिथल्या धर्मगुरूंना सांगितलेलं आहे. दुसरीकडे महिलांना विशेषतः हिजाब किंवा हे म्हणजे आता शाळांमध्ये येणाऱ्या ज्या म्हणजे महाविद्यालयात येणाऱ्या ज्या किंवा कामाला येणाऱ्या महिला त्यांनी हिजाब घालायचा नाही असा त्यांनी एक आदेश मध्यंतरी काढलेला होता. आता सौदीतल्या रस्त्यांवरती महिलांना वाहन चालवायची परवानगी दिलेली आहे. सौदीच्या पोलीस फोर्समध्ये मोठ्या प्रमाणावरती महिला या सहभागी करून घेतलेल्या आहेत आणि त्या पूर्णपणे पोलिसी वेशात असतात, हिजाब वगैरे त्या घालत नाहीत. म्हणजे हे त्या त्या समाजाच्या दृष्टिकोनातून दृश्य स्वरूपाचे बदलाव पण त्यांनी सुरू केलेले आहेत. आणि या एक म्हणजे ज्याला रेड सी किंवा तांबडा समुद्र जो आहे जो ती त्याला लागून जी सौदी अरेबियाची किनारपट्टी आहे त्याच्यामध्ये शंभर किलोमीटर परिघामध्ये एक नवं शहर हे पूर्ण पूर्णपणे आधुनिक स्वरूपाचं एक शहर उभारण्याचं काम हे एम बी एसनी मोठ्या प्रमाणावरती हाती घेतलेलं आहे. तर तिथे संपूर्ण पाश्चात्य किंवा ज्याला इस्लामचा कसलाही पगडा असणार नाही अशा स्वरूपाचा समाज किंवा तशा स्वरूपाची अर्थव्यवस्था ही तिथे असेल या पद्धतीनं त्याची रचना त्यांनी केलेली आहे. आणि मग तिथे अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर कसा क केला जाईल किंवा अपारंपरिक ऊर्जा स्रोतांमधूनच त्या सगळ्या शहराच्या गरजा कशा भागवल्या जातील, मग तिथे प पर्यटनाच्या दृष्टीनं कशा चालना देता येतील, म्हणजे अर्थव्यवस्थेचे असे नवे फॅसेट्स हे सौदी अरेबियामध्ये मोठ्या प्रमाणावरती केले जात आहेत. आणि त्या बदलाचं एक दृश्य स्वरूप हे आपल्याला SmritiIrani Madina मध्ये गेलेले आहेत ते आपल्याला दिसतं आहे. म्हणजे SmritiIrani तिथं जाणं किंवा एखादा नॉन मुस्लिम किंवा मुस्लिमेतर एखादा व्यक्ती आणि त्यातही महिला, त्यातही ती हिंदू असणं, बा ज्याला एक थोडा आणखी आपण जर बघू जगभर डावे विचारसरणीचे लोक भाजपच्या सरकारला नेहमी हिंदुत्ववादी जातीयवादी असे म्हणतात, तर अशा सरकारमधली एक हिंदू महिला मंत्री मदिनेसारख्या ठिकाणी ही पूर्ण भारतीय पोशाखामध्ये जाते तेव्हा सौदीतलं ट्रान्सफॉर्मेशन, सामाजिक ट्रान्सफॉर्मेशन कुठल्या स्तरावरती गेलेलं आहे हे या निमित्ताने आपल्याला दिसून येईल. त्यामुळे आता यात एक पुढचा भाग फक्त असा आहे, Saudi Arabia पाठोपाठ बहारीन म्हणजे त्या सगळ्या ज्या मोनार्कीज तिथल्या ज्या आहेत यांचा जो आहे तो सौदी हा त्यांचा वातकुकुट आहे. सौदी जे निर्णय घेतं ते थोड्याफार फरकाने हे बाकीचे मोनार्कीही त्या स्वरूपाचे निर्णय घेत असतात. त्यामुळे पुढच्या हे उद्याच्या उद्या घडणार आहे असं नाही, पण पुढच्या वीस पंचवीस वर्षामध्ये सौदी अरेबियामधला समाजसुद्धा अधिक म्हणजे सामाजिक पातळीवरती तिथे अधिक मोकळेपणा महिला किंवा मुलींना किंवा माणसांना सुद्धा समाज व्यवहारामध्ये धर्माचा पगडा बाजूला ठेवून अर्थकारणाच्या विकासासाठी आवश्यक असणारा असा जो काही एक स्पेस लागतो तो स्पेस पुढच्या पंचवीस वर्षामध्ये दिला जाणार आहे, त्याचं सूचनसुद्धा या निमित्ताने आपल्याला दिसतंय. अन्यथा SmritiIrani गेल्या असत्या पण त्या रियादमध्ये आणि मग एम बी एसच्या राजवाड्यात जाऊन त्यांचं जे काही ऑफिशियल ज्या काही मीटिंग्ज असतात, ज्या पद्धतीनं सरकारांच्या बैठका किंवा मंत्र्यांच्या बैठका चालतात तशा त्या झालेल्या आपल्याला दिसल्या असत्या. तर इथं असं काहीही न होता मदिनेसारख्या जिथे गैरमुस्लिमेतर व्यक्तींना प्रवेश नाही अशा ठिकाणी अन्यथा स्मृती इराणींना सौदी अरेबियानी परवानगी दिलीच नसती. याला एक काउंटर थोडासा वेगळा आपल्याला बघता येईल की एकीकडे सौदी अरेबियात आपल्या महिला मंत्री गेलेले आहेत आणि त्याच वेळेला अबुधाबीचे राजे आणि यू ए ईचे अध्यक्ष अल नाहयान ते मात्र भारतात आणि गुजरातच्या दौऱ्यावर आलेले होते. त्यांचा अहमदाबादेत मोठा रोड शो झाला. खरं तर त्या रोड शोला मिळालेला जो प्रतिसाद आहे सर्वसामान्य माणसं ही त्या राजाला बघायला की हा अबुधाबीचा शासक नेमका आहे कोण, बरं मोदी त्यांचा उल्लेख हा नेहमी माझा भाऊ असा करतात. याला एक काउंटर दुसरा असा पण आहे की अबुधाबीचं मंदिर हे आता फेब्रुवारीमध्ये त्याचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होणार आहे. म्हणजे हे सगळे संदर्भ आपण मुळात लक्षात घेतले पाहिजेत. आणि मग त्या राजाचं अल नाहयानचं, महमद अल नाहयान किंवा एम बी झेड असं त्याला म्हणायला हरकत नाही, त्याचं नाम नामकरण तसं आहे शॉर्ट फॉर्म, त्याचा त्याला अहमदाबादमध्ये रोड शोमध्ये मिळालेला प्रतिसाद हा एक्सलंट होता. सर्वसामान्य माणसं आणि त्यात मुसलमान नागरिकांची संख्यासुद्धा थोडी मोठी होती. मग आता हा जो एम बी झेड आहे किंवा अबुधाबीचा राजा हा जेव्हा परत जाईल तेव्हा त्याचे इमेजेस आणखी काय असणार आहेत, म्हणजे मोदींबरोबरचे त्याचे संबंध आहेतच, पण ते पुन्हा एका वेगळ्या पातळीवरती तुम्हाला नेत असतात. हे कोणा एका व्यक्तीचं म्हणून नसतं, तर एका देशाचं ब्रँडिंग किती पद्धतीने होतं त्याकडे सुद्धा या निमित्ताने आपण बघायला हरकत नाही. पण मुळात एक भाग यात सगळ्यातला असा आहे की आपल्या देशामध्ये एकीकडे अशा स्वरूपाचे लिब्रांडू किंवा डावे या धर्म ह्या गोष्टीचा वापर चुकीच्या पद्धतीनं करून काही गोष्टी करताना दिसत आहेत आणि त्याचे प्रमाण आता अलीकडच्या काळात मिळत आहेत. असं असताना जिथे इस्लामचा उदय झाला त्या Saudi Arabia आणि त्या सगळ्या परिघामध्ये इस्लाम कूस बदलतो आहे आणि त्याचे काही संकेत किंवा त्याचे निदर्शन हे आपल्याला घडतं आहे आणि त्यातलं एक दृश्य स्वरूप म्हणून Smritiirani च्या Madina भेटीकडे आपण बघायला हरकत नाही. आपल्याकडे नेहमी म्हटलं जातं की सुंभ जळला तरी पीळ जळत नाही, इथे पीळ जळायचा विषय नाही. हे असलेले भावनांचे पीळसुद्धा आता त्या समाजामध्ये सुटू लागलेत असं म्हणूनही आपण या घटनांकडे बघायला हरकत नाही. बघूया येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तिथे होणारे बदलसुद्धा आणखी अनुभवायला मिळतील आणि त्याचा अर्थातच काही चांगला परिणाम हा मुस्लिम जगामध्ये आपल्याला होताना दिसून येईल. तो हळूहळू असणारी ही प्रक्रिया आहे, पण या प्रक्रियेतले असे टप्पे म्हणूनच आपण लक्षपूर्वक बघायला हवे. मित्रांनो, आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला हा आम्हाला तुम्ही आवर्जून सांगा. उद्याच्या भागामध्ये आपण असेच नवे नवे विषय घेऊन आप आम्ही आपल्यापर्यंत येत जाऊ. आपला प्रतिसाद ही आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GojoScope. धन्यवाद.